Chhatrapati Shivaji महाराजांनी स्थापन केलेल्या हिंदवी स्वराज्यात सर्वच जाती धर्माच्या लोकांना समान स्थान होते. सर्व धर्म समभावाची हीच संकल्पना संविधानात आहे. शिवाजी महाराजांना जाणता राजा म्हटले जाते. पण महाराजांच्या राज्याभिषेकाला विरोध करणाऱ्या दुष्ट प्रवृत्तीचा आज महाराष्ट्रात नंगानाच सुरू आहे. भाजपचे सरकार असतानाच या प्रवृत्तीने डोके वर काढले आहे. या प्रवृत्तीचा आतापर्यंत समूळ नायनाट केला नाही, पण आता मात्र या प्रवृत्तीचा कडेलोट करा, असे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी म्हटले आहे. गांधी भवन येथे पत्रकार परिषदेत बोलताना काँग्रेस प्रदेशाध्यक्ष पुढे म्हणाले की, पुण्यातील शिवसृष्टीवर कुलकर्णी नावाच्या एका विकृताने लघुशंका केली. त्यावेळी त्याची पत्नी या घटनेचा व्हिडिओ रेकॉर्ड करत होती. हा कुलकर्णी अफजल खानचा वकील भास्कर कुलकर्णीची औलाद आहे. सावित्रीबाई फुले यांना विरोध करणारे, तुकारामाची गाथा बुडवणारे, काळाराम मंदिरातील प्रवेशाला विरोध करणाऱ्याला याच प्रवृत्ती आहेत आणि ते महाराष्ट्र नासवण्याचे काम करत आहेत. पण दुर्दैवाने त्यांच्यावर काहीच कारवाई होत नाही. भाजप सरकारच्या काळात छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्याबद्दल गरळ ओकण्याचं काम सुरू आहे. महाराजांचा अवमान करणारे कोरटकर, सोलापूरकर, कुलकर्णी यांच्यावर कठोर कारवाई का केली जात नाही? भाजपच्या राज्यात या प्रवृत्तींना पाठबळ दिले जाते, सुरक्षा पुरवली जाते व पुरस्कार देऊन सन्मानही केला जातो. हे संताप आणणारे असल्याचे सपकाळ यांनी सांगितले. TheBestThink team, Karad. मे अभय कृषी उद्योग, आराध्य ट्रेडर्स, कराड. अडतीस वर्षाची विश्वसनीय परंपरा. आमच्याकडे शेती उपयोगी सर्व साहित्य मिळेल. कीटकनाशके, बी बियाणे, खते तसेच battery pump, H T P pump, हात पंप, टोकन यंत्र, सायकल कोळपे, ताडपत्री, कडबाकुट्टी, house pipe, petrol pump, earth fogger, drip injector, water pump, grass cutter, chainsaw, weeder, headlamp तसेच सर्व साहित्यांचे स्पेअर पार्ट मिळतील. आमचा पत्ता पाच नंबर गेट समोर, कृष्णा बँके शेजारी, शनिवार पेठ, market yard, Karad four one five one one zero. संपर्क देशमुख बंधू eight six zero zero seven seven one two three आणि nine five two seven six two nine six two five.